मानवाचा मृत्यूनंतरचा प्रवास अध्याय 4. मासिक श्राद्धाचे वर्णन. श्री विष्णू गरुडाला म्हणतात, 10व्यानंतर 13व्या दिवशी त्या मृतदेहाला एक पूर्ण देह मिळतो व तो पिंडदेह आहे. नंतर ते प्रेत यमदूतासह यमपुरीच्या दिशेने जाण्यास सुरुवात होते. हा सर्व काळ एक वर्षाचा असतो. त्या मृतदेहाला रोज 247 योजना एवढे अंतर पूर्ण करावे लागते. हा प्रवास खूप कष्टदायी असतो. या सर्व मार्गावर 16 विश्रांती स्थाने आहेत. त्या ठिकाणी यमदूत त्या जीवाला बसवून पृथ्वीवर केल्या जाणाऱ्या प्रत्येक मासिक श्राद्धापोटी जेवण देतात. ही 16 विश्रांती स्थाने ओलांडून जातेवेळी त्या प्रेताला यमदूत फरफटत नेत असतात. तेव्हा हा प्राणी पुरुष किंवा स्त्री असला तरी स्वतःची आयुष्यभराची कर्मे आठवीत रडत कुडत जात असतो. त्याला आपल्या जीवलगांचा व आपल्या नातेवाईकांचा विरह झाला आहे हे जाणवते व तो खूपच कष्टी होतो. आपले सर्व दुराचार, हेवे दावे, कपटकारस्थाने, लबाड्या अशी सर्व दुराचार आठवून तो रडतो. त्याच्याजवळ चांगली कृत्ये अशी नसतातच. पूजा अर्चा, दानधर्म, अनुष्ठाने, तीर्थयात्रा, परोपकार या सर्वाच्या ऐवजी परद्रव्याचा लोभ, परनिंदा याच गोष्टीचा साठा जास्त असतो. तेव्हा यमदूत सुद्धा त्याला फटके मारीत नेत असतात. त्याला घेऊन जातेवेळी ते त्या जीवाला टोचून बोलतात आणि सांगतात की तुझ्या कर्मामुळेच आम्ही तुला त्रास देत आहोत. 11व्या दिवशीचे श्राद्ध होऊन भोजन झाल्यानंतर एका महिन्याने यमपुरात पहिला मुक्काम होतो. त्यावेळी त्या प्रेताला श्राद्धाचे जेवण दिले जाते. नंतर दुसरा मुक्काम 2 महिन्यांनी शौरीपूर नावाच्या ठिकाणी पडतो. त्यावेळी पृथ्वीवर केलेल्या दुसऱ्या मासिक श्राद्धापोटी जेवण दिले जाते. सर्व प्रवासातील त्रास सहन न झाल्यामुळे त्या जीवाचे आक्रंदन चालले असते. तिथे 2 तास आराम केल्यानंतर पुढे प्रवास सुरू होतो. तिसऱ्या महिन्याच्या अखेरी गोवर्धननगर येथे मुक्काम करून चौथ्या महिन्याच्या शेवटी शैलागम येथे मुक्काम होतो. असाच पाचवा मुक्काम क्रूरपुरात व सहावा मुक्काम क्रौंचपुरात होतो. तर पाचवा अध्याय आपण बघूया पुढील भागात. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मानवाचा मृत्यूनंतरचा पूर्ण प्रवास आपण या गरुड पुराणात बघणार आहोत.